नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः रॉयल नाद यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. मंडळी, आज भव्य बैलगाडा शर्यत ओपनचं मैदान पार पडत आहे. यमाई देवी यात्रेनिमित्त भव्य बैलगाडा शर्यत ओपन मैदान औंध इथे. आजच्या औंध या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील बऱ्याचशा टॉप नामांकित नंदीने सहभाग घेतला आहे. तर मंडळी, आजच्या औंध या मैदानामध्ये महाराष्ट्राची लाडकी जोडी व बैलगाडी शर्यत क्षेत्रातील ए वन जोडी पळाली. आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट वेगाचा बादशाह रणजित सर माळकर यांचा हिंदकेसरी सर्जा आणि लाखो दिलो की धडकन नवम हिंदकेसरी दशम हिंदकेसरी बकॅडॉन बकॅडॉन आणि आपला लाडका सर्जा आजच्या औंध या मैदानामध्ये पळाली. खरं तर आपण कालच एक व्हिडिओ बनवला होता बकासूरचा संभावित पेहरा. आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं बकासूरचा संभावित पेहरा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी किंवा रणजित सर माळकर यांचा हिंदकेसरी सर्जा, दोन्हीपैकी एक पेहरा सांगितला होता आणि संभावित पेहरा आपला खरा ठरला आजच्या मैदानामध्ये बकासूरचा, तो म्हणजेच हिंदकेसरी सर्जा. हिंदकेसरी सर्जा आणि बकासूर आजच्या औंध या मैदानामध्ये पळाले. सुंदर अशी गाडी पळाली औंध या मैदानामध्ये. गट क्रमांक गट क्रमांक सव्वीसमध्ये गट क्रमांक सव्वीसमध्ये सर्जा आणि बकासूर पळाले आणि सुट्टा आणि सुट्टा आणि सुट्टाच निकाल घेतला आणि सेमीफायनलला प्रवेश केला. आजच्या मैदानामध्ये शंभर टक्के औंध या मैदानामध्ये एक नंबर पुन्हा हिंदकेसरी सर्जा आणि बकासूर करणारच. मागच्या वर्षी ह्याच औंध मैदानामध्ये सर्जाने आणि बकासूरने सॉरी सर्जाने आणि घरणिकेच्या राजाने एक नंबर केला आणि यावर्षी बकासूर आणि सर्जा नक्कीच एक नंबर करेल. तेव्हा तेव्हा सर्जा आणि बकासूर एकत्र पळाले तेव्हा तेव्हा मैदानामध्ये प्रथम क्रमांक आणि गुलालाचे मानकरी ठरेलच आहे. म्हणजेच सरदार बापकर हिंद केसरी, महान भारत केसरी अनेक टॉपच्या मैदान या जोडीने ठोकलेले आहे आणि टॉपच्या मैदानामध्ये जोडी पळाली तर शंभर टक्के गुलालामध्ये राहतेच. महाराष्ट्राची ए वन जोडी आणि लाखो शरदप्रेमींच्या मनातील जोडी सर्जा आणि बकासूर आजच्या मैदानामध्ये पळाले. खरंच सुंदर अशी गाडी पळाली. आत्ताच मागच्या मैदानामध्ये पळाले आणि त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकवला. नक्कीच ह्या वर्षी हिंद केसरी सर्जा आपल्याला पुन्हा दो सलग दोन वर्षी मैदानामध्ये एक नंबर करताना दिसेलच. पारंपरिक मैदान आहे औंध इथे यमाई देवी यात्रेनिमित्त. तर मंडळी, आजच्या मैदानासाठी सर्जाला आणि बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. गट क्रमांक सव्वीसमध्ये सर्जा आणि बकासूर पळाले होते. सुंदर अशी गाडी पळाली आणि गट पास झालेला आहे आणि सेमीसाठी प्रवेश केलेला आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडता एक लाईक करा, चॅनल एक सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.